आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
2 दिवस झाले आम्ही जवळ्या गावचे तलाठी असतील, सर्कल भाऊसाहेब असतील यांना भेटून जवळ्यामध्ये कशी तलाट्यांनी आणि तलाट्याच्या हाताखाली जे बंडू कबाडे आहेत यांनी शेतकऱ्यांची कशी फसवणूक केलेली आहे ह्या सर्कलच्या आम्ही निदर्शनास आणून देऊन तहसीलदार साहेब यांच्याकडे येऊन सुद्धा आम्ही तलाट्यांनी जाणून बुजून शेतकऱ्यांच्या सातबारावरती 2-2 2.5-2.5 हेक्टर डाळिंब बागा असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाने 2-3 हेक्टरपर्यंत फळबागाचं हेक्टरप्रमाणे 22,500 असं अनुदान देय केलेलं असताना सुद्धा तलाठी आणि तलाट्याच्या हाताखालील काही लोकांनी जाणून बुजून शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे. आणि शेतकऱ्यांवरती ज्या शेतकऱ्याचं 2-2 हेक्टर 3-3 हेक्टर डाळिंब आहे त्या शेतकऱ्यांना फक्त त्यांनी 9,000, 10,000, 6,000 अशा रकमा दिलेल्या आहेत. ही शेतकऱ्यांची तलाठी, सर्कल, तहसीलदार यांनी जाणून बुजून ही चेष्टा केलेली आहे. 3 दिवस झाले आम्ही तहसीलदारकडे येतोय, तलाट्यांनी तुमच्या अशा चुका केलेल्या आहेत. काल मी त्यांना पत्र दिलेलं आहे, अजूनसुद्धा त्यांनी तलाट्यावरती ज्या तलाट्याच्या हाताखाली जो माणूस होता त्यांनी शेतकऱ्याकडून दुष्काळाची उतारी घेताना अनुदानासाठी 1,000 रुपये, 500, 1,500 याप्रमाणे शेतकऱ्याकडून पैसे घेतलेले आहेत. तरीसुद्धा आजपर्यंत त्यांच्यावरती कारवाई झाली नाही. आम्ही काल त्यांना आंदोलन करणार असं निवेदन दिलेलं होतं. या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आम्हाला तहसील कार्यालयाच्या मार्फत सांगण्यात आले की तुम्ही आंदोलन जरी केलं तर तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल. आम्हाला आत बसल्यानंतर संपूर्ण शेतकऱ्यांना त्यांनी बाहेर काढून इथं उन्हात त्यांनी बसवलेलं आहे. 2 तास झाले शेतकरी इथं बसलेले, तहसीलदार अजून यायला तयार नाहीत. नायब तहसीलदार येतात, उडवाउडवीची उत्तर देतात, आचारसंहिता आहेत, आम्हाला निवडणुकाची कामं आहेत, तुम्ही जावा. मग त्यांना निवडणुकाच घ्यायच्या आहेत का? मग ह्या शेतकऱ्यांचा प्रश्न कोण बघणार आहे? शेतकऱ्यांना तुम्ही न्याय देणार आहेत का नाही? हा माझा या प्रशासनाला प्रश्न आहे. तहसीलदार साहेब, तुम्ही निवडणुकांचं ते ट्रेनिंग जे चालू आहे तुमचं ते तुम्ही बंद करा. पहिल्यांदा ही शेतकऱ्यांचं, या शेतकऱ्यांचं बघा. आज शेतकरी गळफास घेऊन आत्महत्या करायला लागले. शेतकऱ्याला प्यायला पाणी नाही, चिमणीला प्यायला सुद्धा पाणी नाही. शासनानं दुष्काळ जाहीर करून सुद्धा जरी तुम्ही शेतकऱ्याला जरी रकमा देत नसाल आणि अधिकाऱ्याला जरी पाठीशी घालत असाल तर ह्या पैशाचं तुम्ही काय करणार हे एकदा तालुक्यातल्या जनतेला कळू द्या. तुम्ही सांगा या पैशाचं नेमकं काय करणार आहे. काल आम्हाला आल्यानंतर सांगितलं माझ्या खात्यावरती 80 कोट आहेत. मग 80 कोट आहेत काय तुम्ही नुसतं शेतकऱ्यांना सांगणार आहे? मग ते 80 कोट तुम्ही वाटणार आहे कधी? काय शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर तुम्ही पैसे देणार आहेत का? आणि ही जे ह्यातमध्ये जे कोणकोण जे तलाठी असतील, जे कोणकोण आहेत याच्यामध्ये ह्या प्रक्रियेमध्ये, त्यांच्यावर सर्वांवरती कठोर कारवाई आजच्या आज कारवाई झाली पाहिजे. आणि जे KYCच्या केलेल्या याद्या आहेत शेतकऱ्यांच्या दुष्काळी, त्या याद्या आजच्या आज दुरुस्त केल्या पाहिजेत. त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आणि ज्या अजून येणाऱ्या याद्या आहेत पुढच्या, त्या याद्यात ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्याप्रमाणे त्यांना पैसे मिळाले पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि तलाट्यावरती कारवाई झाली पाहिजे ही एक आमची प्रमुख मागणी आहे. आम्हाला कुठल्याही कुठल्या पक्षाचं कुठल्या नेत्याचं नाही, हे शेतकऱ्यांचं आहे.
जवळ्यातील चार वाड्याचे तरंगवाडी, बोपशीवाडी, आगलाईवाडी, बुरंगेवाडी, जवळा या चार वाड्यात आहे. आज तालुक्यात एवढे मोठे पुढारी असताना आज शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कुठलाही पुढारी गंभीरतेने लक्ष देत नाही. तहसीलदारला फक्त फोन करून सांगितले जाते, तहसीलदार त्यांना सांगतात आम्ही करतो जातो, करतात पण तुम्ही कधी करणार आहे? आज 3 वर्ष झाला, 3 दिवस झाला आम्ही प्रतीक्षा करतोय. आतापर्यंत आज 3 दिवस झाला आम्हाला न्याय मिळाला नाही. 2 तास झाला आम्ही उन्हात बसलोय. तहसीलदार यायला तयार नाहीत, नायब तहसीलदार यायला तयार नाहीत, आम्हाला कुठलं आश्वासन द्यायला तयार नाहीत. शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय हे आज तुम्ही चॅनलच्या माध्यमातून त्यांना पोचवा आणि ही जी काय तुमचं कलेक्टर असतील मंत्रालयापर्यंत तुम्ही आज या बातम्या पोचवा की बाबा शेतकऱ्यांवरती सांगोल्यामध्ये अन्याय किती चाललाय. आज चालू सत्तेमधला मुख्यमंत्र्याच्या पक्षाचा या तालुक्यामध्ये आमदार असताना सुद्धा जर या तालुक्यातील जरी शेतकऱ्यांवरती एवढा मोठा जरी अन्याय केला जात असेल तरी प्रशासन करते का, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी करतात का, बाकीचे पुढारी काय करतात? आज तुम्ही आमदारकी खासदारकी आल्यावर शेतकऱ्यांना मतं मागायला येणार आहात का? हा माझा या तालुक्यातील लोकप्रतिनिधीला आणि पुढाऱ्यांना माझा प्रश्न आहे. आज तुम्ही शेतकरी बसलाय, किती जण इथं आला, कोण कोण आला, या शेतकऱ्यांना कोण न्याय, कोण या शेतकऱ्यांचा वाली आहे का नाही, हा माझा प्रश्न आहे. जोपर्यंत तहसीलदार येणार नाहीत, आम्हाला लेखी आश्वासन देणार नाही, त्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करणार नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही शेतकरी कोणी हलणार नाही.
तलाठी कोण आहे?
तलाठी गायकवाड आहेत, बबन गायकवाड म्हणून तलाठी आहेत.
आणि सर्कल?
सर्कल विजयकुमार जाधव आहेत.
पैसे कोणी घेतलेत?
पैसे त्यांनी तलाट्यांनी दोन हाताखाली बंडू कबाडे आणि त्यांच्यासोबत अजून एक कोणतरी व्यक्ती होता, ह्या दोघांनी मिळून पैसे घेतलेत.
किती घेतलेत?
प्रत्येकी 1000 रुपये, 700 रुपये, 200 रुपये शिक्षण कर म्हणून त्यांनी पैसे घेतले. जसे म्हणजे एखादा जरी वयस्कर व्यक्ती आला तर त्या व्यक्तीकडून 1000 रुपये, एखादा जरी व्यक्ती सुशिक्षित असेल तर त्याच्याकडून 500 रुपये. काही काही लोकांचे त्यांनी ऑनलाईन सुद्धा ट्रान्झॅक्शन घेतलेत. एवढं आम्ही देऊन सुद्धा ह्यांना पुरावे देऊन सुद्धा अजूनही कारवाई केलं नाही. फक्त आम्हाला थातूर मातूर उत्तर देते आणि जावा म्हणते.
दुष्काळ यादीमध्ये जाणून बुजून शेतकऱ्याची फसवणूक केल्याबाबतचा अर्ज अशोक मारुती गावडे व इतर लोकांनी, ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी दिलेला होता. तो अर्ज आपण मंडळ अधिकारी जवळा यांच्याकडे चौकशीसाठी पाठवलेला आहे. त्या निवेदनाचे मुद्दे आणि इतर जे मुद्दे आहेत KYCबद्दल किंवा यादी प्रसिद्धीबद्दल किंवा ज्याचं क्षेत्र कमी दाखवले, बाग अस्तित्वात नसताना सुद्धा अनुदान दिले, यामध्ये चौकशी आपण सर्कल मंडळ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून घेणार आहे आणि जी दोषी आढळली त्यांच्यावर कारवाई करण्याचे प्रस्ताव ठेवणार आहे.
आणि सातबाऱ्याप्रमाणे पैसे देतो म्हणून पण सांगा ना, जे सातबारा आहे त्याच्याप्रमाणे आम्ही पैसे शेतकऱ्यांना देतो.
ज्याप्रमाणे मंडळ अधिकाऱ्यांचा अहवाल येईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.